नमस्कार मित्रांनो, विजय पर्वामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये मला व्हिडिओ बनवायला जमलं नाही, काही कामाच्या व्यापातून वेळ मिळाला नाही, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आजपासून नियमित व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न राहील, तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न राहील. तुमचं जे मनापासून मला मिळणारं प्रेम आहे, जी आपुलकी आहे, ती तशीच कायम राहावी ही अपेक्षा व्यक्त करतो आणि मुख्य विषयाला मी आत्ता सुरुवात करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची जी निवड झालेली आहे त्याचा भारतीय जनता पक्षाला काही फायदा होईल का, किंवा भारतीय जनता पक्षाचं सोलापूर जिल्ह्यातील संघटन मजबूत होईल का? खरं तर जयकुमार गोरे यांची राजकारणाची पद्धत, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांचा असलेला त्या ठिकाणचा जनसंपर्क याच्या जोरावर ते गेल्या 3-4 निवडणुकीमध्ये माण खटाव विधानसभा मतदारसंघातून विजयी होत आलेले आहेत. त्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये सुरुवातीला काँग्रेसच्या पाठबळावर अपक्ष म्हणून माण खटाव विधानसभा निवडणूक जिंकली. त्यानंतर ते काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले आणि नंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यावेळेस अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीत ते विजयी झाले आणि 2024ला ज्या नुकत्याच निवडणुका विधानसभांच्या पार पडल्या त्या निवडणुकीमध्ये जयकुमार गोरे यांनी जवळपास एकतर्फी विजय मिळवला. कारणं काय आहेत, कसे आहेत हा प्रश्न वेगळा आहे, परंतु जयकुमार गोरे यांनी आपल्या मतदारसंघामध्ये स्वतःची ताकद निश्चितपणे मजबूत केलेली त्या ठिकाणी दिसून येते. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता जयकुमार गोरे यांना भारतीय जनता पक्षानं 4 टर्मला आमदार म्हणून निवडून आल्यानंतर यावेळेस ग्रामविकास मंत्रिपदाची, कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी त्या ठिकाणी दिली.
खरं तर जयकुमार गोरे यांना ही जबाबदारी देत असताना भारतीय जनता पक्षाचे काही उद्देश आहेत, हेतू आहेत आणि त्या उद्देशांच्या अनुषंगानं आपल्याला बोलावं लागतं. एक तर भारतीय जनता पक्षाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक चेहरा नाही किंवा एक मजबूत संघटक असलेला एक व्यक्ती नाही, एक आक्रमक चेहरा नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी प्रस्थापित घराण्यांचं, साखर सम्राटांचं, शिक्षण संस्था चालकांचं वर्चस्व राहिलेलं आहे. राजकारणाचा केंद्रबिंदू हा प्रस्थापित मराठा समाजाच्या नेतृत्वाकडे जास्तीत जास्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहिलेला त्या ठिकाणी दिसून येतो. कुठंतरी मराठा केंद्रित राजकारणाला शह देण्यासाठी भारतीय जनता पक्षानं ओबीसी चेहरा समोर करून छेद देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. प्रत्येक राजकीय पक्ष काही आखाडे बांधत असतो आणि त्या दृष्टीनं राजकारण करत असतो. भारतीय जनता पक्षाला या पाठीमागच्या कालावधीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा समाजातील नेतृत्वाला शह देण्यासाठी महादेव जानकर असतील, गोपीचंद पडळकर असतील, या धनगर समाजातील नेत्यांचा बऱ्यापैकी उपयोग करता आला किंवा त्यांनी तसा प्रयत्न केला, परंतु या सर्व गोष्टीतून त्यांना ते समीकरण फारसं साध्य झालं नाही. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून जयकुमार गोरे हे ओबीसी आहेत, आक्रमक आहेत, त्यांच्याकडं संघटन कौशल्य आहे आणि विशेष म्हणजे ज्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचा माण खटाव विधानसभा मतदारसंघ येतो, त्या दृष्टीनं माढा लोकसभा मतदारसंघात जी भारतीय जनता पक्षाची पिछेहाट झालेली आहे ती कुठेतरी भरून काढण्याच्या उद्देशानं भारतीय जनता पक्षानं जयकुमार गोरे यांना कॅबिनेट मंत्रिपद दिलंच, परंतु सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपदसुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आपल्याला दिसून येतं. सोलापूर जिल्ह्यात यापूर्वी राधाकृष्ण विखे पाटील असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील यांनी पालकमंत्रीपद भूषवलं, परंतु त्यांना सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा जनाधार फारसा वाढवता आला नाही किंवा भारतीय जनता पक्षाचं संघटन फारसं वाढवता आलं नाही. झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्ह्यातून भारतीय जनता पक्षाचे दोन्ही खासदार पराभूत झाले. सोलापूर शहरामधून भारतीय जनता पक्षाला पराभव पत्करावा लागला सोलापूर लोकसभा मतदारसंघातून. त्याचप्रमाणे माढा लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनाही पराभव पत्करावा लागला. हा पराभव जिव्हारी भारतीय जनता पक्षाला जिव्हारी लागलेला असताना विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना वाटलं सोलापूर जिल्ह्यामध्ये आपली कामगिरी अतिशय चांगली राहील आणि त्या दृष्टीनं त्यांनी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर वर्चस्व असलेलं मोहिते पाटील कुटुंब त्यांना त्यांनी तितकंसं महत्त्व दिलं नाही, त्यांना बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला आणि मोहिते पाटलांना वगळून राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण आता मजबूत आहोत असा त्यांचा एक भ्रम निर्माण झाला आणि त्यांनी मोहिते पाटील कुटुंबाला वगळून राजकारण करण्यासाठी एक मोहिते पाटील विरोधकांची मोठ त्या ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न केला. ही मोठ बांधत असताना खासदार रणजितसिंह निंबाळकर, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, जयकुमार गोरे आदी मंडळी त्यामध्ये आघाडीवर होती. त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये मोहिते पाटलांना शह द्यायचा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून बबन शिंदे असतील, संजय शिंदे असतील, त्याचप्रमाणे इतर जे मोहिते पाटील विरोधक आहेत ते प्रशांत परिचारक असतील, या सर्वांना एकत्रित घेत माढा लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी केली. परंतु मोहिते पाटलांच्या संघटनेची, मोहिते पाटील गटाची या सोलापूर जिल्ह्यामध्ये पाळंमुळं खोल रुजलेली असल्यामुळं त्यांना लोकसभा निवडणुकीत केवळ मोहिते पाटलांच्या ताकदीमुळं आणि पवार साहेबांनाही काही मानणारे घटक असल्यामुळं भारतीय जनता पक्षाचा लोकसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाला. सोलापूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा मोहिते पाटलांची लक्षणीय ताकद असल्यामुळं, पवार साहेबांची ताकद असल्यामुळं आणि त्या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे यांच्या रूपानं पूर्वी काम झालेलं असल्यामुळं, विजयदादांच्या कृपा आशीर्वादामुळं प्रणिती शिंदे यासुद्धा मोठ्या मताधिक्यानं विजयी झाल्या. भारतीय जनता पक्षाला वाटलं लोकसभा निवडणुकीमध्ये एक फेक नेरेटिव्ह काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं तयार केलं आणि त्यामुळं आपला पराभव झाला. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण नावाची योजना आणल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पक्षाचा सोलापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः ग्रामीण भागामध्ये पराभव झाला. पंढरपूरचा अपवाद सोडला तर ग्रामीण भागातील सगळे मतदारसंघ जवळजवळ भारतीय जनता पक्षाला गमवावे लागले. का गमवावे लागले? तर मोहिते पाटलांची असलेली ग्रामीण भागावरती पकड. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण नावाच्या योजनेचा प्रभाव पडलेला असताना सोलापूर जिल्हाच त्या ठिकाणी अपवाद का?
वेगवेगळ्या विश्लेषकांची वेगवेगळी मतं जरी असली तरीसुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांचं जे नेटवर्क आहे, जे वर्चस्व आहे, याची जाणीव भारतीय जनता पक्षाला विधानसभा निवडणुकीनंतर झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. खरं तर पंढरपूर विधानसभा मतदारसंघात सुद्धा, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात सुद्धा जर भगीरथ भालके यांनी मोहिते पाटलांशी जुळवून घेतलं असतं, विजयदादांची भेट घेतली असती, विजयदादांचा आशीर्वाद घेतला असता, तर पंढरपूरचा निकाल सुद्धा 100% हा भारतीय जनता पक्षाला पराभूतच करणारा ठरला असता. हे कुणालाही कोणत्याही ज्योतिषाला सांगण्याची आवश्यकता नाही. याचाच अर्थ सोलापूरच्या ग्रामीण भागामध्ये मोहिते पाटलांचं एक हाती वर्चस्व आहे आणि या वर्चस्वाला शह देण्यासाठी भारतीय जनता पक्षानं आता नवीन खेळी रचलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. अर्थात कोणताही पक्ष स्वतःचा विस्तार करण्यासाठी वेगवेगळे डावपेच आखणार, यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. परंतु जयकुमार गोरे हे जरी सातारा जिल्ह्यातील असले आणि त्यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जरी दिलं तरी मोहिते पाटलांना शह देणं जयकुमार गोरे यांना इतकं शक्य होणार आहे का? ज्या रणजितसिंह निंबाळकरांच्या विजयासाठी जयकुमार गोरे यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड प्रचार केला, काम केलं, तरीही त्यांना मोहिते पाटलांचा, धैर्यशील भैया मोहिते पाटलांचा पराभव करणं शक्य झालं नाही. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मोहिते पाटलांच्या लक्षणीय ताकदीमुळं जयकुमार गोरे असतील किंवा जे भारतीय जनता पक्षाची सगळी मंडळी असतील त्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये लक्ष घातलं आणि भारतीय जनता पक्षाला मोहिते पाटलांशिवाय यश मिळू शकतं हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. जयकुमार गोरे यांची पालकमंत्रीपदी निवड झाल्यानंतर राम सातपुते असतील, रणजितसिंह निंबाळकर असतील किंवा छोटे मोठे घटक असतील यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये जयकुमार गोरे यांचं प्रचंड स्वागत केलं आणि कुठेतरी परत एकदा मोहिते पाटलांना शाब्दिक इशारे देण्याचा प्रयत्न केला. आता आम्ही त्यांचं काही चालू देणार नाही असा बोलण्याचा प्रयत्न केला. भारतीय जनता पक्षानं जरी जयकुमार गोरे यांना कितीही ताकद दिली तरी त्यांचं कार्यक्षेत्र हे मान खटावपुरतं मर्यादित आहे, हे भारतीय जनता पक्षाच्या आजही लक्षात आलेलं दिसत नाही.
राजकारण करत असताना केवळ आपल्या मतदारसंघापुरता विचार न करता सर्वसमावेशक पद्धतीनं राजकारण करावं लागतं, सर्व लोकांना सोबत घ्यावं लागतं. याचा विसर कुठंतरी भारतीय जनता पक्षाला पडलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत सर्वेमध्ये गेल्या वेळेस रणजित निंबाळकर यांच्या बाबतीत निगेटिव्ह मत होतं, परंतु श्रीकांत भारतीय आणि ही जयकुमार गोरे, रणजित निंबाळकर ही जी टीम होती या टीमनं तिकीट मिळवलं, परंतु त्यांना त्यामध्ये विजय प्राप्त करता आला नाही आणि हा विजय त्यांच्या फार जिव्हारी लागला. म्हणून त्यांनी मोहिते पाटलांना हर एक प्रकारे खिंडीत गाठण्याचा, त्रास देण्याचा, त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु अशा पद्धतीनं राजकारण करून कोणत्याही पक्षाला यश प्राप्त होत नाही. ज्या मोहिते पाटील परिवाराच्या जवळपास 3 पिढ्या राजकारणामध्ये काम केलेलं आहे, आदरणीय कैलासवासी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये सहकाराचं जाळं उभा केलं, कार्यकर्त्यांची पेरणी केली, लोकांची कामं केली आणि तोच वारसा आदरणीय विजयदादा असतील, आदरणीय प्रतापसिंह मोहिते पाटील असतील, आदरणीय बाळदादा असतील, मदनदादा असतील, राजसिंह मोहिते पाटील असतील, उदयबाप्पा असतील, या सर्वांनी तितक्याच ताकदीनं पुढे नेला, किंबहुना त्यामध्ये भर टाकण्याचं काम केलं आणि आपली पाळंमुळं, राजकारणाची पाळंमुळं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये घट्ट केली. मोहिते पाटलांनी जोडलेले जे कार्यकर्ते आहेत, जे ताकद दिलेले लोक आहेत, त्यामध्ये कित्येक जण जिल्हा परिषद सदस्य झाले, पंचायत समिती सदस्य झाले, गावचे सरपंच झाले. त्याचप्रमाणे कित्येकांना तालुक्यावर, जिल्ह्यावर, गावावर नेतृत्व करण्याची संधी प्राप्त झाली. आणि या सर्व गोष्टींमुळं जरी काही नेते मंडळी स्वार्थासाठी मोहिते पाटलांना सोडून वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असली तरी मतदारांना, जनतेला त्या ठिकाणी मोहिते पाटलांचं काम दिसून येतं आणि त्यामुळं सहजासहजी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावरील मोहिते पाटलांची पकड संपुष्टात आणणं भारतीय जनता पक्षाला शक्य होणार नाही. काल सुशील कुलकर्णी यांचा अनालायझर नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यावर त्यांनी विश्लेषण करताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2 अंकी जागासुद्धा लागल्या नसत्या जर मोहिते पाटील हे भाजपला सोडून गेले नसते तर, हे खरं आहे. परंतु भारतीय जनता पक्षामध्ये मोहिते पाटील कुटुंब काम करत असताना सातत्यानं रणजित निंबाळकर असतील किंवा राम सातपुते असतील यांनी त्रास देण्याची भूमिका घेतली, सातत्यानं मोहिते पाटलांवर टीका करण्याची भूमिका घेतली. प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पक्षानं मोहिते पाटलांना डावलण्याचा प्रयत्न केला. मोहिते पाटलांची लक्षणीय ताकद असताना मोहिते पाटलांना बाजूला ठेवून माळशिरस तालुका असेल, सोलापूर जिल्हा असेल, या ठिकाणचे निर्णय घेण्याची भूमिका भारतीय जनता पक्षानं घेतली. इथले पदाधिकारी निवड करत असताना मोहिते पाटलांना विश्वासात घेतलं नाही. जे मोहिते पाटलांच्या हाताखाली साधे ग्रामपंचायत सदस्य झालेले लोक आहेत त्यांना जिल्ह्यातील मोठमोठी पदं देऊन मोहिते पाटलांवर टीका करायला लावण्याची भूमिका भारतीय जनता पक्षानं घेतली. आणि हे सगळं पाहत असताना मोहिते पाटलांचे कार्यकर्ते प्रचंड दुखावले त्या ठिकाणी आपल्याला दिसून आलं. आणि म्हणून परत एकदा मोहिते पाटलांनी आपल्या राजकीय ताकदीची जाणीव कुठंतरी आता या लोकांना करून देणं गरजेचं आहे या विचारातून भारतीय जनता पक्षाला शह दिला आणि त्यांनी परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पवारसाहेबांच्या गटामध्ये प्रवेश केला आणि यश खेचून आणलं आणि सिद्ध करून दाखवलं, आम्ही संपलेलो नाही, आम्हाला संपवण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका आणि आम्ही संपणार नाही. आजही भारतीय जनता पक्षानं रणजितसिंह मोहिते पाटील हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कुठेही काम केलेलं दिसून आलेलं नाही. तरीही वारंवार राम सातपुते, रणजित निंबाळकर, जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून टीका टिप्पणी करण्याचा वारंवार प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आपल्याला दिसून येतो. आणि मोहिते पाटलांच्या ताकदीचा उपयोग करून घेण्याऐवजी मोहिते पाटलांचं खच्चीकरण कसं करता येईल आणि मोहिते पाटलांना डावलून आपलं राजकारण कसं मजबूत करता येईल हेच भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडून आजही चालू आहे. खरं तर भारतीय जनता पक्षाला सत्तेत आल्यानंतर संधी होती की रणजितसिंह मोहिते पाटील आजही भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, त्यांना मान सन्मान देऊन त्यांचं योग्य ठिकाणी त्यांना चांगलं पद देऊन प्रदेश <clears throat> संघटनेत मान देऊन पश्चिम महाराष्ट्रामध्ये <clears throat> Ranjitsinh Mohite पाटलांच्या अनुभवाचा फायदा घेता आला असता. आणि कुठंतरी मोहिते पाटील कुटुंब जे भारतीय जनता पक्षापासून दुरावलेलं आहे ते कुठंतरी सांधण्याचा प्रयत्न करता आला असता. परंतु भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला वाटतंय की मोहिते पाटलांना संपवून आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा आपण मजबूत करू.
आणि त्याच दृष्टीनं त्यांनी मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक असलेले रणजितसिंह निंबाळकर आणि राम सातपुते यांचं ऐकून जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून मोहिते पाटलांना शह देण्याचा त्या ठिकाणी आपल्याला प्रयत्न केलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. हरकत नाही, राजकारणामध्ये अशा घटना घडत असतात आणि राजकारण करत असताना सगळ्या गोष्टी वरिष्ठ नेतृत्वाला कळतातच असं नाही. तसं जर असतं तर श्रीकांत भारतीय हे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात ढवळाढवळ करत असताना वरिष्ठ नेत्यांनी त्यांना कुठंतरी थांबवलं असतं आणि इथल्या ज्या नियुक्त्या आहेत त्या मोहिते पाटलांच्या समर्थकांच्या किंवा मोहिते पाटलांच्या शिफारशीनुसारच केल्या गेल्या असत्या आणि रणजित निंबाळकर यांना सुद्धा थांबवलं गेलं असतं. परंतु भारतीय जनता पक्षाला मोहिते पाटलांचं राजकारण संपवण्याची एक खुमखुमी परत एकदा आल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतंय. जरी अशा पद्धतीनं त्यांनी जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून परत एकदा नवीन डाव टाकलेला असला तरी डावाला प्रतिडाव मोहिते पाटील देण्याची ताकद आणि क्षमता ठेवतात हेही तितकंच खरं आहे. आणि कदाचित येणाऱ्या कालावधीमध्ये अजूनही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, यामध्ये आपल्याला दिसून येईल आणि सोलापूर जिल्हा परिषद ही पुढच्या भविष्यातील राजकारणाची दिशा ठरवेल असं एकंदर चित्र आहे. खरं तर भारतीय जनता पक्षाला अजून एक सुवर्ण संधी होती की सोलापूर जिल्ह्यामध्ये विजयकुमार देशमुख असतील, सुभाष देशमुख असतील, सचिन कल्याण शेट्टी असतील यांच्या रूपानं एखादं मंत्रिपद दिलं असतं आणि सोलापूर जिल्ह्याचाच पालकमंत्री जर निवडला गेला असता तर कुठेतरी भारतीय जनता पक्षाचा पक्ष संघटनेचा विस्तार झाला असता. परंतु भारतीय जनता पक्षानं गेल्या जवळपास 2.5 वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपदापासून वंचित ठेवलं. आता या विधानसभा निवडणुकीत प्रचंड यश मिळाल्यानंतर यावेळेससुद्धा भारतीय जनता पक्षानं सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपदापासून दूर ठेवलं. म्हणजे जवळपास सोलापूर जिल्ह्यानं भारतीय जनता पक्षाला 5 आमदार देऊन सुद्धा एकाही व्यक्तीला मंत्रिपद दिलं नाही. तर सोलापूर जिल्हा तुम्हाला कशा पद्धतीनं प्रतिसाद देईल आणि तुमचा पक्षविस्तार कसा होईल हा येणारा काळ ठरवणार आहे. बाहेरची माणसं सोलापूर जिल्ह्यावर सातत्यानं लादण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षानं केलेला आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये बाहेरचे खासदार या ठिकाणी लादले. परत 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा माढा लोकसभा मतदारसंघात बाहेरचीच व्यक्ती परत उमेदवार दिली. त्याचप्रमाणे 2000 सोलापूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा बाहेरचेच राम सातपुते हे निवडणुकीला उभे केले आणि रिझल्ट सगळ्यांना माहीत आहे. त्यानंतर सुद्धा त्यांनी कुठंतरी हा विचार करायला हवा होता की सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये लोकांची मागणी काय आहे, लोकांच्या अपेक्षा काय आहेत आणि त्या दृष्टीने आपण कसं काम केलं पाहिजे. परत एकदा राम सातपुते यांना माळशिरस तालुक्यामध्ये सक्रिय राहायला सांगून मोहिते पाटलांच्या विरोधात शड्डू ठोकण्यात त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. पण असं करून राजकारण पुढं भारतीय जनता पक्षाचं जाईल असं वाटत नाही, कारण जी राम सातपुते यांना जी मतं मिळालेली आहेत ती लाडक्या बहिणीचा एक टेम्पो होता आणि काही लोकांच्या EVMबद्दल ज्या काही शंका असतील त्या शंका कुशंका काही अंशी लोकांमध्ये चर्चा आहे की त्या खऱ्या आहेत, परंतु त्या भानगडीत आपल्याला जायचं नाही. EVMच्या संदर्भामध्ये ज्या लोकांच्या मनात ज्या भावना आहेत त्या भावनांची कदर भारतीय जनता पक्ष कदापिही करणार नाही. परंतु लाडक्या बहीण योजनेचा इतका मोठा प्रचंड प्रभाव असताना सुद्धा आणि राम सातपुते यांनी स्वतः प्रचंड काम केल्याचा दावा करून सुद्धा त्यांचा त्या ठिकाणी फार मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला आहे. खरं तर सोलापूर जिल्हा हा सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटलांचं जसं वर्चस्व आहे तसं माळशिरस तालुक्यात मोहिते पाटलांचं एक हाती वर्चस्व आहे. परंतु मोहिते पाटील विरोधकांची सुद्धा माळशिरस तालुक्यामध्ये अँटी मोहिते पाटील म्हणून काही मतं आहेत आणि ती सगळी मतं राम सातपुते यांना मिळालीत. परंतु राम सातपुते यांना वाटतंय की ती मतं माझ्यामुळं मिळालीत, तर तसं नाही. राजकुमार पाटील असतील, के के पाटील असतील, प्रकाश पाटील असतील, सुभाष पाटील असतील, संजीवनी पाटील असतील, अशी अनेक मंडळी मोहिते पाटलांच्या विरोधामध्ये, सोमनाथ वाघमोडे असतील, बाळासाहेब सरगर असतील, अशी अनेक मंडळी मोहिते पाटलांच्या विरोधामध्ये गेली अनेक वर्ष संघर्ष करतायत. उत्तमराव जानकर यांनी यावेळी संघर्ष मॅन केला आणि मोहिते पाटलांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये त्यांना यश प्राप्त झालं. अनेक वर्ष मोहिते पाटलांच्या विरोधात अनेक गट त्या ठिकाणी सक्रिय आहेत आणि ह्या सक्रिय सगळ्या मंडळींचा पाठिंबा राम सातपुते यांना होता. तरी राम सातपुते म्हणतायत आम्ही केवळ नवरा बायको दोघेच लढलो आणि दोघांनीच लढून एवढी मतं मिळाली. खरं तर निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचं काम करणाऱ्या त्या नेत्यांचा अपमान आहे. कारण राम सातपुते यांना जी मतं मिळालेली आहेत मोहिते पाटील विरोधकांच्या सगळ्या एकत्रीकरणाची ती मतं आहेत. राम सातपुते यांचा एक जिल्हा परिषद गटसुद्धा निवडून येणं या तालुक्यामध्ये शक्य नाही. जर माळशिरस तालुक्यामध्ये स्थानिक उमेदवार दिला आणि के के पाटील असतील किंवा अनेक जे निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे काम करणारी माणसं आहेत त्यांच्या मतानुसार जर या ठिकाणी संघटन उभं राहिलं तरच मोहिते पाटील विरोधकांना यश मिळेल असं स्थानिक लोकांमध्ये बोललं जातंय. परंतु भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाला याची जाणीव असल्याचं आपल्याला दिसून येत नाही. तर येणाऱ्या भविष्यामध्ये जयकुमार गोरे यांच्या रूपानं जे भारतीय जनता पक्षानं पालकमंत्रीपद सोलापूर जिल्ह्याला दिलेलं आहे किंवा सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जी जबाबदारी जयकुमार गोरे यांना दिलेली आहे त्या जबाबदारीचा भारतीय जनता पक्षाला फारसा फायदा होईल असं एकंदर चित्र नाही. कारण मोहिते पाटलांचा जो गट आहे, मोहिते पाटलांचं जे राजकारण आहे सर्व धर्म समभाव जपणार आहे, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणार आहे. धनगर, माळी, मराठा, जैन, ब्राह्मण अशा सर्व दलित, मुस्लिम, मागासवर्गीय अशा सर्व जातींना मोहिते पाटलांनी सोबत घेऊन राजकारण केलेलं आहे. जाती केंद्रित राजकारण मोहिते पाटलांनी कदापिही केलेलं नाही आणि प्रत्येक समाजाला प्रतिनिधित्व दिलंय, प्रत्येक समाजाला न्याय दिलाय. विशेषतः धनगर आणि माळी समाजाला मोहिते पाटलांनी मराठा समाजापेक्षा सुद्धा झुकतं माप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे कदाचित भारतीय जनता पक्षाला माहीत नसावं, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून जर भारतीय जनता पक्ष मोहिते पाटलांना शह देण्याचा प्रयत्न करत असेल तर ते शक्य होईल असं वाटत नाही. हे सांगण्याचा माझा प्रयत्न होता. धन्यवाद.